आता काय त्यात मुजले, त्यांना काय दिसत नाही.
तो चांगलं.
बघा इकडे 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 इकडे, माझा हात इकडे आहे. ओगा इथं मध्ये मध्ये ओगा.
बारक्यालाच का नाही मारत सोसलेलं नाही. आत आहेत बरं, काय होणार नाही ना का?
नाही का.
हा या मालाला हे बघा.
नाही का.
ते मोठं माल.
मला मिळालं माझ्या कपात. हां, मिळालं.
मी विजय पाटील, कुरबगावचा रहिवासी असून आमच्या कुरब परिसरात एक महिना झालं उन्हाचा फार तडाखा आहे. शेतीतील फळबागा व म्हणजे भाजीपाला वगैरे या पिकाची फुलग वगैरे गळण होते आणि त्या उन्हाच्या टेम्परेचरमुळे भाजीपाला हा कमी प्रमाणात उत्पन्न व्हायला लागला आहे. आणि काल अचानक एकदम दुपारी व ऊस पाऊस म्हणजे उन्हाचा तडाखा जास्त होता आणि अचानक गारांचा पाऊस आणि वादळी वाऱ्यासकट आला. पाऊस कमी पण गारा जास्त, त्यामुळे माझं एक 2 एकर भोपळा होता, त्या भोपळ्याचं फार नुकसान झालेलं आहे. आणि माझं भोपळ्याचं फार नुकसान झालेलं आहे आणि हातातोंड आलेलं पीक माझं हे हातातून गेलेलं आहे.
बरं. काल दुपारी अचानक वादळी वाऱ्यानं गारपिटीनं दोडका 15 गुंठ नुकसान झालेलं आहे. मी कुरळपचा ताना काशनाथ पाटील.